अतिक्रमणधारक शेतकऱ्यांची जिल्हा कचेरीवर धडक, विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व जाती धर्मातील अतिक्रमणधारक शेतकऱ्यांना हक्काचे पट्टे द्या ही मागणी घेत अतिक्रमणधारक शेतकऱ्यांनी जिल्हा कचेरीवर धडक दिली आहे. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना देण्यात आले. स्वतंत्र राज्याची निर्मिती व्हावी तसेच जे शेतकरी अतिक्रमण करून शेती करीत आहेत त्यांना हक्काचे पट्टे देण्यात यावे अशातच पट्टे देण्याचा कायदा सुद्धा आहे. मात्र शासन प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करीत असून शासनाने लक्ष दिलं नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा यावेळी जिल्हा कचेरी धडक असलेल्या धडक दिलेल्या शेतकऱ्यांनी दिला आहे. अतिक्रमणधारक शेतकऱ्यांकडे संसाराचा गाडा चालवण्याकरिता शेती हे एकच साधन असून यवतमाळ जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. अशातच अनेक भागात शेतकऱ्यांचे शिक्षण कमी असल्यामुळे शासनाद्वारे मिळणाऱ्या योजनांची माहिती त्यांना नसते. एकीकडे भारत सरकार स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत असून दुसरीकडे जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे सरकारने आमच्याकडे लक्ष करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
हा प्राउटिस्ट ब्लॉक इंडियाच्या नेतृत्वामध्ये अतिक्रमणधारक शेतकऱ्यांचा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये आम्ही स्वतंत्र विदर्भ राज्य घोषित झालं पाहिजे. दुसरी मागणी, अतिक्रमणधारक सर्व जाती धर्माच्या लोकांना पट्टे मिळाले पाहिजे. या दोन मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि अतिक्रमणधारक शेतकऱ्यांना पट्टे देण्याचा कायदा भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये काढलेला होता. कसेल त्याची जमीन, डोंगर पहाडामध्ये जे गरीब लोक शेत्या वाहत होते ती शेती त्यांची झाली पाहिजे. त्यानुसार त्यांनी वैध करीत असल्याचा पुरावा सरकारला दाखवून ते पट्टे त्यांना देण्याचा तो कायदा होता. तो एकोणीसशे नव्वदपर्यंत तो कायदा होता. दुसरा कायदा वनहक्क कायदा दोन हजार पाचपर्यंत ज्यांनी वैध केलेली आहे आणि त्यांच्याकडे पुरावा आहे अशांना वनहक्क कायद्यानुसार जमीन देण्याचा कायदा आहे. परंतु याच्यामध्ये काय झालं की हे शेती वाहणारे जे गरीब लोक आहे, अडाणी आहे, मागासवर्गीय लोक आहे, त्यांना पुरावा म्हणजे काय हे माहीत नव्हतं. त्याच्यामुळे बरेच लोक वंचित राहिलेले आहे आणि अनेक जाती धर्माचे लोक आहे. सरकारने फक्त वनहक्क कायद्यामध्ये आदिवासी आणि पारंपरिक वननिवासी या लोकांसाठीच तो कायदा अंमलात आणलेला आहे. परंतु त्यासोबतच इतरही समाजाचे जे गरीब लोक आहेत त्यांना सुद्धा ते पट्टे मिळाले पाहिजे. आणि जो एकोणीसशे नव्वदचा कायदा सरकारने जो रद्द केला महसूल जमिनीवरचा, तो सुद्धा कायदा सरकारने पुन्हा जागृत करून त्या कायद्यानुसार सर्वांना आतापर्यंत जे तागायत जे जमिनी वहिती करत आहे त्यांचा सरकारने सर्वे करावा आणि सर्व लोकांना पट्टे द्यावे ही मागणी आम्हाला सरकारकडे करायची आहे. आणि ते सर्व गरीब लोक आहे, भूमिहीन लोक आहे आणि ही न्याय हक्काची मागणी आहे. कारण संविधानामध्ये सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, अन्न वस्त्र निवारा शिक्षण औषधी मूलभूत गरजा सर्वांना मिळायला पाहिजे, कायद्यामध्ये दिलेला आहे. आणि अजूनही लोक वंचित आहे आणि स्वातंत्र्याला एवढे दिवस झाले तरी अजून लोक वंचित आहे, त्याच्यामुळे खेदाची बाब आहे आणि शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
मी मधुकर निस्ताने, प्राउटिस्ट ब्लॉक इंडियाचा विदर्भ अध्यक्ष आहे आणि सर्व आमचे सहकारी.